खासदार Sanjay Raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली आहे. फडणवीस काय गुंडगिरी करणार, आम्ही सर्टिफाईड गुंड आहोत, अशा शब्दात राऊतांनी फडणवीसांना टोला लगावला. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजेंच्या प्रचार सभेत ते बोलत होते.
नरेंद्र मोदी काल असं म्हणाले, कुठे तेलंगणामध्ये, की उद्धव ठाकरे तो नकली संतान है. अरे तुझ्या संतानाविषयी बोल असेल तर मी म्हणतो. बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट आणि आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरे या देवता समान माता पित्याचा तू अपमान केलायस मोदी. उद्धवजींना नकली संतान म्हणताना तुझी जीभ झडली कशी नाही असं मी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
स्पष्टपणे विचारतो. आणि तेच मोदी काल म्हणतायत उद्धव ठाकरेंनी आमच्या बरोबर यावं, म्हणून म्हणतो बुढिया बुड्ढा सठे आ गया है, सठे आ गया है. एकनाथ शिंदे राहत नाही, अजित पवार राहत नाही, हो गया उनका खेल खत्म हो गया. टरबूजा एक्सपोर्ट करू आपण, द्राक्षाबरोबर सबसिडी देऊ, सबसिडी देऊ, सबसिडी. हा पक्ष फोडायचे, घरं फोडायची, बदनामी करायची. भारतीय जनता पार्टी हा काही चांगल्या माणसांचा पक्ष नाही आहे. ही भ्रष्टाचारांची टोळी आहे, गुंडांची टोळी आहे. पण गुंड सुद्धा अनेकदा समोरून वार करतो, पाठीमागून वार करत नाही. गुंडगिरीला एक नीतिमत्ता असते, लक्षात घ्या. आणि देवेंद्र फडणवीस सारखे लोक आमच्यासमोर काय गुंडगिरी करणार, आम्ही सर्टिफाईड गुंड आहोत. नरेंद्र मोदी, अमित शाह या महाराष्ट्रात गुंडगिरी काय ते दाखवतो आम्ही चार.